नवरदेवाचे आई वडील महाराज.
आई वडील दादा.
म्हणून आनंद भाऊ काय म्हणत्या?
हो आनंद भाऊ काय म्हणतात रे?
अहो आई सारखे थोर दैवत जगात दुसरे
जगात दुसरे नाही,
नाही.
अहो आई सारखे थोर दैवत जगात दुसरे
जगात दुसरे नाही.
हे आई, अग तुम्हाला जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. हे तुम्हाला जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
हा तुम्हाला जन्म दिला माऊलीचे उपकार फिटणार नाही.
तुम्हाला जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
तुम्हाला जन्म दिला आईचे उपकार
दिला गाई तुझे उपकार
हे तुम्हाला जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
फिटणार नाही.
तू तुम्हाला जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
तुम्हाला जन्म दिला
हा तुम्हाला जन्म दिला माऊलीचे उपकार फिटणार नाही.
तुम्हाला जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
तुम्हाला जन्म दिला माऊलीचे उपकार फिटणार नाही.
तुम्हाला जन्म दिला गाई तुझे
नऊ महिने होतो पोटी तव कोण दिली रोटी.
नऊ महिने होतो पोटी तवा कोण दिली रोटी.
ए नऊ महिने होतो पोटी तव कोण दिली रोटी.
नऊ महिने होतो पोटी तवा कोण दिली रोटी.
दिली रोटी.
टिचवर पोटासाठी पहा केवढ्या टाटी.
साठी बाकी वाट
टीचभर पोटासाठी पा केवढ्या टाटी.
टिचवर पोटासाठी पहा केवढ्या टाटी.
साठी बाकी
टीचभर पोटासाठी पा केवढ्या टाटी.
पोटासाठी
काय सांगितलं दादा? नऊ महिने होतो पोटी तव कोण दिली
नऊ महिने होतो पोटी तवा
कोणा दिली रोटी
रोटी.
या टिचभर पोटासाठी पा किती वाटाटी.
एवढी आटाटी
ह्या टिचभर पोटासाठी किती आटाटी महाराज.
ओहो
आपण एवढ्या एवढ्या पोटासाठी पार पिंपरी बसून इडव आलो, बरोबर आहे का नाही?
रडत होते बाळा आईने रडू दिले
आईनावर रडू दिले नाही,
नाही
रडत होते बाळा, आईनावर रडू दिले नाही.
दिले नाही.
नाही.
आईनं जन्म दिला
दिला गाय तुझं उपकार फिटणार नाही. या आईनं जन्म दिला गाय तुझं उपकार फिटणार नाही.
ए आईनं जन्म दिला नाही तुझे उपकार फिटणार नाही. या आईनं जन्म दिला नाही तुझे उपकार फिटणार नाही.
हे या आईनं जन्म दिला गाय तुझं उपकार फिटणार नाही. या मातेनं जन्म दिला गाय तुझं उपकार फिटणार नाही.
मातेनं जन्म दिला मातेचे उपकार
या आईनं जन्म दिला नाही ते उपकार फिटणार नाही. या मातेनं जन्म दिला मातेचे उपकार फिटणार नाही.
हातात केला पाळणा नेत्राचा दिवा लाविला.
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 डोळ्यात अंजन घालून माते सांभाळ माझा केला.
डोळ्यात अंजन घालून आई तो सांभाळ माझा केला.
ए डोळ्यात अंजन घालून
डोळ्यात अंजन घालून माते सांभाळ माझा केला.
डोळ्यात अंजन घालून आई तो सांभाळ माझा केला.
काय सांगितलं आनंद भाऊ?
हाताचा केला पाळणा, नेत्राचे केले म्हटले दिवे हो.
व डोळ्यात अंजन घालून आईनं सांभाळ माझा केला. बाबा
अव भूक लागली असं आईनं
आईनं कळू दिले
नाही,
हो भूक लागली
असं आईनं कळू दिले
नाही.
हिने जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
या आईने जन्म दिला आईचे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला मातेचे उपकार फिटणार नाही.
या आईनं जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
या आईने जन्म दिला आईचे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला मातेचे उपकार फिटणार नाही.
लहानाचा केला मोठा मोठा न दाविले वाटा.
लहानाचा केला मोठा बोटानं लाविल्या वाटा.
लहानाचा केला मोठा मोठा न दाविले वाटा.
लहानाचा केला मोठा बोटानं लाविल्या वाटा.
तुझा उपकार लय ग मोठा मला नाही कशाचा तोटा.
उपकार लय ग मोठा मला नाही कशाचा तोटा.
तुझा उपकार लय ग मोठा मला नाही कशाचा तोटा.
उपकार लय ग मोठा मला नाही कशाचा तोटा.
काय सांगितलं महाराज?
लालाचा केला मोठा रे
बटन दाविल्या वाटा.
आई तुझा उपकार लय ग मोठा,
मला नाही कशाचा तोटा.
अव रडत होत्या बाळा आईनं
रडू दिले नाही.
हो रडत होत्या बाळा
आईनं रडू दिले
नाही.
आईनं जन्म
दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
या आईने जन्म दिला आईचे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला मातेचे उपकार फिटणार नाही.
या आईने जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
आईने जन्म दिला आईचे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला मातेचे उपकार फिटणार नाही.
प्रथम देवा ठाई सुखी ठेव माझी आई.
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 माझ्यातले आयुष्य लागू दे तिच्या पायी.
माझ्या आयुष्य लागू दे तिच्या पायी.
माझ्यातले आयुष्य लागू दे तिच्या पायी.
माझ्यातले आयुष्य लागू दे तिच्या पायी.
ऐकलं का महाराज?
हो.
आपल्या आनंद भाऊन सांगितलं कसं?
आनंद भाऊन कसं सांगितलं रे?
मधुकर काका
हो हो
आणि सरला काकू
सरला काकू म्हटले दादा हो
सांगितलंय बाबा, जरी चुलता चुलते असले पण आई बापाच्या जागावर आहे.
आई बापाच्या जागेवरती म्हटले दादा नाही.
म्हणून आनंदा भाऊ काय म्हणत्या?
प्रथम देवा ठाई
सुखी ठेव देवा माझी आई,
माझ्या तरी आयुष्य लागू दे तुझ्या पायी ग.
म्हणून कवीनं काय सांगितलंय दादा?
हो.
हा.
रडत होत्या बाळा
बाळाईने वरडू दिले नाही.
रडत होत्या बाळा
रडू दिले नाही.
आईने
जन्म दिला नाही तुझे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला नाही तुझे उपकार फिटणार नाही.
आईने जन्म दिला आईचे उपकार फिटणार नाही. या मातेनं जन्म दिला मातेचे उपकार फिटणार नाही.
या आईने जन्म दिला नाही तुझे उपकार फिटणार नाही. या मातेने जन्म दिला नाही तुझे उपकार फिटणार नाही.
आईने जन्म दिला आईचे उपकार फिटणार नाही. या मातेनं जन्म दिला मातेचे उपकार फिटणार नाही.
बस का आनंद भाऊ? हा.